नमस्कार शेतकरी मित्रांनो, Bakal Agro Pattern YouTube चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल सर्व शेतकरी मित्रांचे अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामापूर्वी म्हणजे 1 जूनपूर्वी एप्रिल आणि मे महिन्यामध्ये कोणती निवडक आणि महत्त्वाची पिके आपण घ्यायला पाहिजे त्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहे. त्यासोबत खरीप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांना कापूस, तूर, मका, सोयाबीन यासारखी दीर्घकालीन पिके घ्यायची आहे तर अशा शेतकऱ्यांनी आता भाजीपाला पिकाची लागवड करावी किंवा करू नये ते पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. व्हिडिओ जास्त मोठा नाही आहे शेतकरी मित्रांनो, एक 5 ते 7 मिनिटाचा व्हिडिओ आहे. सर्व शेतकरी मित्रांना विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे पण शेतकरी आपल्या Bakal Agro Pattern चॅनलवरती नवीन आहे तर अशा शेतकऱ्यांनी चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे आपल्या चॅनलवर शेतीविषयक जे पण नवनवीन व्हिडिओज येत असतात त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळत राहतील. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया की खरीप हंगामापूर्वी आपण एप्रिल आणि मे महिन्यामध्ये कोणकोणत्या महत्त्वाच्या पिकांची लागवड करायला पाहिजे, ज्या पिकांचा आपल्याला येत्या काळात चांगला फायदा होऊ शकतो आणि त्यातून आपल्याला नफ्यापोटी 2 पैसे मिळू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> आज आहे 14 एप्रिल आणि 1 जूनपर्यंत म्हणजे इथून पुढं आपल्याकडे 1.5 महिन्याचा कालावधी आहे. तर या 1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये ज्या पण शेतकऱ्यांकडे चांगल्या प्रमाणामध्ये पाणी उपलब्ध आहे, यावर्षी महाराष्ट्रामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती असल्यामुळे जास्त शेतकऱ्यांकडे पाणी उपलब्ध नाही आहे, परंतु एक 30-35% भूभाग जरी आपण पकडला तर एवढ्या शेतकऱ्यांकडे पाणी आहे. तर अशा शेतकऱ्यांनी यामध्ये कोणत्या कमी कालावधीच्या पिकांची लागवड करायला पाहिजे ज्या पिकांना येत्या काळात चांगला दर हा मिळू शकतो आणि त्यातून शेतकऱ्यांना चांगला नफा मिळू शकतो. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पीक आहे शेतकरी मित्रांनो, ते म्हणजेच कोथिंबीर. एप्रिल आणि मे या 2 महिन्यामध्ये कोथिंबीरीच्या पिकाला बाजारामध्ये चांगली मागणी असते, त्यामुळे या पिकातून आपल्याला चांगला पैसा हा मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, एक 30 ते 35 दिवसामध्ये येणारं हे पीक आहे, त्यामुळे खरीप हंगामापूर्वी या पिकाची जर आपण लागवड केली तर खरीप हंगामासाठी जे आहे तर शेत आपल्याला खाली होणार आहे आणि या पिकातून आपल्याला चांगला नफा पण हा मिळू शकतो. तर या पिकाची तुम्ही आता लागवड ही करू शकता शेतकरी मित्रांनो. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं पीक आहे ते म्हणजेच मेथी. कोथिंबीरीप्रमाणे मेथीला पण एप्रिल आणि मे महिन्यामध्ये खूप जास्त मागणी असते, कारण या काळात या पिकांचं प्रमाण जे उत्पादन आहे ते खूप कमी असतं, त्यामुळे बाजारात आवक कमी असल्यानं या पिकांना तेजी असते शेतकरी मित्रांनो. तर हे पण 30-35 दिवसात येणारं पीक आहे, तर कोथिंबीरीप्रमाणे मेथीला पण या काळात चांगला दर हा मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. तर या पिकाची पण तुम्ही या काळामध्ये लागवड करू शकता. त्यानंतर <clears throat> भाजीपाला पिकांचा जर आपण विचार केला तर यामध्ये शेपूची भाजी आहे, महिना सव्वा महिन्यात येणारी ही पण एक पालेभाजी पीक आहे शेतकरी मित्रांनो, यातून पण चांगला नफा शेतकऱ्यांना मिळू शकतो. त्यानंतर पालक आहे, पालकाच्या भाजीतून पण शेतकरी चांगला नफा या काळात कमवू शकतात. तर ही 3-4 जी पालेभाजी पिकं आहे शेतकरी मित्रांनो, याची लागवड तुम्ही या काळात करू शकता. म्हणजेच खरीप हंगामापूर्वी तुम्हाला ही पिकं घेऊन शेत खाली होणार आहे आणि दोन पैसे पण त्यातून मिळू शकतात. <clears throat> त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांना दीर्घकालीन पिकं घ्यायची म्हणजेच तुमचं टोमॅटो आहे, मिरची, दोडका, कारले, भोपळा यासारखी जी पिकं घ्यायची, तर आता सध्या पहिलं जे आपण बघितलं समजा टोमॅटोचं जर घेतलं तर आता सध्या टोमॅटोला रेट नाही आहे, परंतु मे एंडिंग आणि जूनच्या सुरुवातीला टोमॅटोला चांगला दर हा मिळू शकतो. त्यामुळे सध्या टोमॅटोची पण तुम्ही लागवड करू शकता शेतकरी मित्रांनो. फरक एवढाच आहे की टोमॅटोचे जे बाजारभाव असतात हे स्टेबल नाही राहत, म्हणजे किती वेळ किती काळ बाजारामध्ये टोमॅटोला तेजी राहील सांगता येत नाही. त्यामुळे किती शेतकऱ्यांना टोमॅटो पिकासाठी भाव मिळतो हे सांगता येणं खूप मुश्किल आहे. कारण टोमॅटोचे जर खूपच जास्त भाव चढले तर गव्हर्नमेंट त्याची आयात करतं आणि लगेच त्याचे भाव हे रिव्हर्स येतात. त्यामुळे टोमॅटोच्या भावासंदर्भामध्ये जास्त काही आपण टिप्पणी करू शकत नाही. त्यानंतरचं पीक आहे शेतकरी मित्रांनो ते म्हणजेच मिरची. आता मिरचीला सध्या चांगला दर आहे आणि येत्या 2-3 महिन्याच्या पुढच्या काळामध्ये पण मिरचीला चांगलाच दर राहणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे मिरचीची लागवड तुम्ही या काळात करू शकता. थोडीशी लेट होणार आहे, एक 15 दिवस अगोदर तुम्ही मिरचीची लागवड करायला पाहिजे होती, परंतु काही हरकत नाही. ज्या शेतकऱ्यांना करायची तर असे शेतकरी इथं मिरचीची लागवड करू शकतात एक 25 एप्रिलपर्यंत. मिरचीला पण पुढच्या 2-3 महिन्यामध्ये म्हणजे मे, जून, जुलैमध्ये चांगला दर हा मिळू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो दुधी भोपळा आहे तुमचा, त्यानंतर दोडके आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं पीक आहे या पिरियडमध्ये लागवड आपण जे करत असतो नेहमी ते म्हणजेच कारले. कारल्याची लागवड तुम्ही करू शकता शेतकरी मित्रांनो, कारण कारल्यालाही त्या काळामध्ये चांगला दर हा मिळू शकतो आणि कारल्यातून तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. तर अशा पद्धतीनं तुम्ही या एप्रिल आणि मे या महिन्यामध्ये भाजीपाला पिकाचं नियोजन करू शकता शेतकरी मित्रांनो. आता <clears throat> राहिला महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजेच खरीप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांना आपण जसं सांगितलं होतं सुरुवातीला व्हिडिओच्या की खरीप हंगामात ज्या शेतकऱ्यांना कापूस, तूर, मका किंवा सोयाबीनसारखी दीर्घकालीन पिकं घ्यायची, तर अशा शेतकऱ्यांनी आता भाजीपाला पिकाची लागवड करावी किंवा करू नये. तर शेतकरी मित्रांनो, आता खरीप हंगामामध्ये जर आपल्याला दीर्घकालीन ही पिकं घ्यायची आहे तर आतापासून आपल्याला जमिनीची पूर्व मशागत करणं गरजेचे आहे. म्हणजे त्यासाठी आपल्याला हा महिना दीड महिन्याचा जो वेळ आहे तर हा आपल्याला लागणार आहे. यामध्ये जमिनी शेणखत टाकणे आहे, नांगरट आहे, वखरणी आहे, अशा जे कामं आहे ते आपल्याला करावे लागणार आहे आणि या काळामध्ये जमिनीला विसावा मिळणं गरजेचं आहे. त्याच वेळेस आपण खरीप हंगामामध्ये कापूस, तूर, मका, सोयाबीनसारखी पिकं घेऊ शकतो आणि त्या पिकाचा आपल्याला चांगलं ॲव्हरेज हे मिळू शकतं, कारण जमिनीला विसावा मिळणं खूप गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. जर आपण 24 तास सारखं काम करत असलो तर जसं आपल्याला थकवा जाणतो तसं जर आपण जमिनीमध्ये सारखी पिकावर पिके पिकावर पिके म्हणजे जास्त वेळाचा मध्ये अंतर न देता जर घेत राहिलो तर जमिनीची जी उत्पादक क्षमता आहे ती कमी होत असते.
त्यामुळे खरीप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांना ही पिकं घ्यायची आहे, कापूस, तूर, मका, सोयाबीन, तर अशा शेतकऱ्यांनी आता शक्यतो भाजीपाला पिकं घेणं टाळावं शेतकरी मित्रांनो, कारण हा वेळ जो आहे तर तुमचा पूर्व मशागतीसाठी लागणार आहे आणि तुमच्या जमिनीला पण त्यातून विसावा मिळणार आहे, जमीन थोडीशी तापणार आहे आणि पुढच्या जे पिकं आहे तर ती पिकं तुमची जोमात येणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे शक्यतो आता अशा शेतकऱ्यांनी पिकं घेणं टाळावं. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि जे पण शेतकरी चॅनलवर नवीन आहे अशा शेतकऱ्यांनी परत एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल प्रेस करा. नमस्कार.